क्योंकि पीछे ताकत खडी.
भूल होने दो फिर।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण जे काही इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्सवरती व्हिडिओ चालू आहेत त्यावरती व्हिडिओ बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या हर्षद क्रिएशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओ मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलचे लिंक पण दिलेली आहे, तिथून आपल्याला जाऊन टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे आहे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो जरा हे न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण कॅपकटवरती बनवला आणि cap cut म्हणलं की तुम्हाला माहितीच आहे आपल्याला लागतंय व्ही पी एन. आता तुम्हाला व्ही पी एन तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन इन्स्टॉल करून घ्यायचे सुपर व्ही पी एन. आता मित्रांनो व्ही पी एन इन्स्टॉल करायचे, त्याला ओपन करून घ्यायचे. त्याला ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला इथे ऑटो सिलेक्ट असेल तर ते त्यावरती टच करायचे तुम्हाला आणि खाली जे काय सिंगापूरचं सर्व्हर आहे हे तुम्हाला ॲड करून खाली कनेक्टवरती टच करायचे. हे जे काय आहे कनेक्टेड झालेलं आहे, तुम्हाला सरळ इथून बॅक येऊन जायचं आहे. जे काय आपलं cap cut ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे. कॅपकटचं व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय तुमच्या मोबाईलमध्ये. तर मित्रांनो कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. आता जे काय न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे त्यावरती टच करायचं आहे. आता न्यू प्रोजेक्टवरती आल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला मी बघू शकता फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. फोटोमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा कुठलाही एक इमेज जो काही तुम्हाला व्हिडिओमध्ये यूज करायचा आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. इमेज ॲड केल्याच्या नंतर तर तुम्हाला थोडं साईडला येऊन जायचं. साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला इथे रेशिओचं ऑप्शन बघायला भेटणार आहे, त्यावरती टच करायचं आहे आणि जो काय नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशिओ जो आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. खाली राईटवरती टच करायचं आहे. इमेज जो काय आहे तुम्हाला असं दोन बोटांना धरायचा आहे आणि ह्याला असं खालच्या साईडला ॲड करून घ्यायचं आहे. आता बघू शकता असं टाईपमध्ये हे दिसला पाहिजे. आता ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला थोडीफार वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे, अजून थोडी वाढवूया. सुरुवातीला येऊन जायचं. सुरुवातीला आल्याच्या नंतर ओव्हरलीचा ऑप्शन आहे त्यावरती टच करायचे, ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला मी एक बघू शकता महाराजांचा पी एन जी दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. मी असे तुम्हाला दोन तीन पी एन जी करून देणार आहे. बघू शकता बाप्पाचा एक करून देणार आहे, ते पण तुम्ही ॲड करून घेऊ शकता. आता मी महाराजांचा इमेज जो काय आहे ते ॲड करून घेतलेला आहे. बघू शकता अशा टाईपमध्ये तुम्हाला दोन बोटाने पूर्णमध्ये वरच्या साईडला अशा टाईपमध्ये तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय ड्युरेशन आहे अगोदर तुम्हाला एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर बघू शकता इथंपर्यंत डबल तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे, ॲड ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बघू शकता ब्लॅक म्हणजे येलो शॅडो दिलेला आहे, तो शॅडो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता असं टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. ह्याला पण तुम्हाला दोन बोटांना झूम करून असं पूर्णपणे स्क्रीनवरती सेट करायचं आहे. बघू शकता अशा टाईपमध्ये हे दिसलं पाहिजे.
ओके, दोन अजून थोडं मोठं करूया. राईट, असं सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्याच्या नंतर तुम्हाला ह्याची पण लेंथ तुम्हाला बघू शकता शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. शेवटपर्यंत वाढवल्याच्या नंतर जो काय आपला इमेज आहे, इमेजला थोडं तुम्हाला दोन बटन झूम करून खालच्या साईडला ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे जो काय इमेज आहे तुम्हाला पूर्णपणे रेट ओळखू आला पाहिजे अशा टाईपमध्ये. ओके, असं स-, पूर्णपणे सेट झाल्याच्या नंतर त्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घेऊया. आता हे तीन इमेजेस इथे ॲड झाल्याच्या नंतर आता बघू शकता तुम्हाला आता बिटमार्कचा जो काही व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला डबल ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन एक बिटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे इथंपर्यंत तुमचे जे काही इमेजेस आहेत तुम्हाला अगोदर सुरुवातीला ठेवून घ्यायचे आहेत. ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे ते तुम्हाला कट करायचा आहे आणि डिलीट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता स्प्लिट करून डिलीट करून घ्यायचा आहे. तर सर्व जे काही इमेजेस आहेत तुम्हाला बरोबर गाण्यापर्यंत जो काय आपण बिटमार्कचा व्हिडिओ केला आहे तिथंपर्यंत ठेवून स्प्लिट करून डिलीट करून घ्यायचा एक्स्ट्रा पार्ट. बघू शकताय ह्याचा पण स्प्लिट करून ह्याचा डिलीट करून घेतलेला आहे. पूर्णपणे इथंपर्यंत बरोबर असं सेट केल्याच्या नंतर आता सुरुवातीला येऊन जायचे. बघू शकता पहिली जी काय बीट आहे तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. बघू शकता मित्रांनो दोन बटन हा प्रोजेक्ट जे आहे तुम्हाला झूम करायचा आहे. झूम केल्याच्या नंतर तुम्हाला बीट बघायला सोपं जाईल. तर बघू शकता इथं जी काय आपली बीट आहे बरोबर एक सेकंदाच्या पुढे जो काय डॉट आहे इथं तुम्हाला एक बीट बघायला भेटत आहे. इथे येऊन आपला जो काही इमेज आहे मेन इमेज आहे त्याला स्प्लिट करून घ्यायचं आहे. इथं स्प्लिट केल्याच्या नंतर थोडं समोर येऊन जायचं आहे. तर मित्रांनो पाच सेकंदाच्या थोडं समोर पाच सेकंदापाशी आल्याच्या नंतर इथे येऊन स्प्लिट करून घ्यायचा आहे इमेज. इमेज इथं स्प्लिट केल्याच्या नंतर बरोबर यायचं. बघू शकता तुम्हाला नऊ बरोबर नऊ सेकंदाच्या खाली इथे येऊन तुम्हाला इमेज स्प्लिट करून घ्यायचा आहे. चार पार्टमध्ये आपला जो काही इमेज स्प्लिट झालेला आहे इथून बॅक येऊन जायचं आहे. तर बिटमार्कच्या व्हिडिओवरती येऊन जायचं आहे. बिटमार्कच्या व्हिडिओवरती आल्याच्या नंतर खाली तुम्हाला ऑप्शन्स बघायला भेटणार आहे. तिथं साईडला येऊन हे जे काय एक्स्ट्रॅक्ट ॲडोचं ऑप्शन आहे त्यावरती टच करायचं आहे. आता ह्याचा जो काय ॲडो असेल तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट होऊन जाईल आणि जो काय बिटमार्कचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. ओके, अशा टाईपमध्ये हे पूर्ण दिसून येणार आहे. आता तुमच्या व्हिडिओला सॉन्ग ॲड झालेलं आहे. ॲड झाल्याच्या नंतर आता तुम्हाला इथून मी जो का आता ॲनिमेशन वगैरे द्यायचे ते तुम्हाला मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती नेऊन दाखवतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. पहिला जो का आपला इमेज आहे पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे. इमेजवरती टच केल्याच्या नंतर खाली ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला इथे तीन ऑप्शन्स बघायला भेटणार आहे. त्यातला इन जो काय आहे त्यावरती येऊन तुम्हाला स्विंग बॉटम हा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर इथूनच तुम्हाला ह्याची जी काय ड्युरेशन आहे फुल करून घ्यायची आहे आणि जो काय समोरचा इमेज आहे त्यावरती इथूनच टच करून घ्यायचं आहे. तर बघू शकता समोरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर तुम्हाला आता कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन जायचे. कॉम्बोवरती आल्याच्या नंतर इथं तुम्हाला बघू शकताय वेव अँप्लिफिकेशन हा जो काय ट्रान्झॅक्शन आहे हे तुम्हाला प्रोच्या ऑप्शनमध्ये बघायला भेटणार आहे. हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर समोरचा जो काही इमेज आहे इथूनच त्यावरती क्लिक करायचं आहे. समोरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर बघू शकता झूम वन हा जो काय ट्रान्झॅक्शन हा जो काय ॲनिमेशन आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती टच करायचं आहे. राईटवरती टच करायच्यानंतर जो काय समोरचा इमेज आहे त्यावरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे, कॉम्बोवरती येऊन ह्याला पण झूम वनचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. ओके, पूर्णपणे आपलं जो काय ॲनिमेशन आहे ते ॲड झालेले आहेत. आता जिथं जिथं बघू शकता, आता सुरुवातीला आपण इथं इमेज एक स्प्लिट केला आहे, इथं तुम्हाला ट्रान्झॅक्शन ॲड करायचं नाही. जो काही दुसरं जी काही स्प्लिट आहे त्यावरती येऊन जायचं आहे. इथं तुम्हाला व्हाईट दिसत असेल त्यावरती टच करायचं आहे. त्यावरती टच केल्याच्या नंतर तुम्हाला इथे आणि म्हणजे ट्रान्झॅक्शन ॲड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला इथं बघू शकताय ग्लार्ड टू ह्या जो काही ट्रान्झॅक्शन आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही ड्युरेशन आहे झिरो पॉईंट वन एस ठेवून घ्यायची आहे आणि राईटवरती टच करायचं आहे. आता हे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आणि जो काय समोर आहे इथं पण तुम्हाला तेच तेच ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता फोकस ग्लेअरचा जो काही ट्रान्झॅक्शन आहे हाच ॲड करायचा आहे. त्याची पण length zero point one S ठेवून राईटवरती टच करायची. बघू शकता हे अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता बघू शकता पूर्णपणे जे काय ट्रान्झॅक्शन होते आपण ॲड करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला बघू शकता खाली इफेक्टचा ऑप्शन बघायला भेटतंय, त्यावरती टच करायचं आहे. आणि जो काही आपण बघू शकता बरोबर शक-, बरो-, बरोबर तुम्हाला जो काही दुसरी तिसरा इमेज जो काही चालू होत आहे तिथे येऊन जायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर तुम्हाला इफेक्टमध्ये येऊन, आ, व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं साईडला थोडा ऑप्शन्स बघायला भेटणार आहे. तेव्हा तुम्हाला ग्लिचच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. ग्लिचमध्ये आल्याच्या नंतर बघू शकताय हे जो काय क्रोमॅटिक आहे हा, हा जो काय आहे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर बघू शकता हे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. ह्याची जी काय ड्युरेशन एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. मी ऑलरेडी वर ॲड केलेलं आहे, बघू शकता हे तुम्हाला मी डिलीट करून घेतो. इथून बॅक यायचं, बघू शकता अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता तुम्हाला सुरुवातीला येऊन प्लस ओव्हरलीवरती क्लिक करायचे, ॲड ओव्हरलीवरती जायचं मित्रांनो. आणि मी जे काय तुम्हाला इमेजेस दिले म्हणजे बघू शकताय डरते नहीं किसी से क्योंकि पीछे ताकत खडी है, हा जो काही पी एन जी दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जो काही पी एन जी दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मी ऑलरेडी ॲड केला आहे तरी पण ॲड करून दाखवतो. ह्याला पण आता तुम्हाला दोन बटन झूम करायचं आहे आणि पूर्णपणे जो काही येलो शॅडो आपण ॲड केला आहे त्यावरती बरोबर असं सेट करून घ्यायचं आहे. तर मी ऑलरेडी ॲड करून घेतलेला आहे, अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ह्याची जी काही लेंथ असेल तुम्हाला बरो-, बघू शकता बरोबर जिथं आपला जो काही म्हणजे तिसरा जो काही इमेज चालू होत आहे तिथंपर्यंत तुम्हाला बरोबर चार सेकंदाच्या समोर जो काही स्प्लिट केला आहे तिथंपर्यंत तुम्हाला हा इमेज ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला बघू शकताय आता मी डिलीट करतो. आता त्याच इमेजवरती क्लिक करायचे, म्हणजे त्यावरती येऊन तुम्हाला ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर ह्याला जो काही इनमध्ये येऊन तुम्हाला बघू शकताय फोल्डिंग फॅन हा जो काही ॲनिमेशन आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याचं जे काय बघू शकता अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. पूर्णपणे हे ॲड झाल्याच्या नंतर जो काय आता समोरचा इमेज आहे तिथे येऊन जायचं आहे. इमेजवरती क्लिक केल्याच्या नंतर डबल ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून मी एक तुम्हाला दुसरा एक पी एन जी दिलेला आहे ताकद म्हणून, तो पण पी एन जी तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. बघू शकता मी ॲड करून घेतलेला आहे. हे थोडा झूम असेल, बघू शकता अशा टाईपमध्ये झूम असेल, त्याला झूम आउट करून पूर्णपणे असं सेट करून घ्यायचं आहे.
आणि अशा टाईपमध्ये ह्याला शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. आता ह्याला ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. तर पण इनमध्ये तुम्हाला बघू शकता फेड इनचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करायचा आहे. आउटमध्ये जायचं आहे. आउटमध्ये आल्याच्या नंतर इथं फ्लॅश आउट बघू शकता, हा ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचा आहे. तर पूर्णपणे अशा टाईपमध्ये तुम्हाला आउटमध्ये पण झिरो पॉईंट फाईव्ह एक्स राईटवरती ठीक करायचे आहे. तर हे अशा प्रकारे तुम्हाला दिसून येणार आहे. आता तुम्हाला बघू शकताय इथून बॅक येऊन जायचं आहे. आता हे पूर्णपणे आपला जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणारच आहे. आपला जो काही व्हिडिओ मित्रांनो बनवून रेडी झालेलाच आहे, तुम्ही एकदा प्ले करून पण बघू शकताय. आता सिम्पलवर तुम्हाला शेअरचा ऑप्शन बघायला भेटत आहे, त्यावरती टच करायचं आहे आणि हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला शिकायला भेटणार आहेत. तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि editing शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.